छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रपिता महात्मा गांधी की, क्रांती सिंह नाना पाटील की। क्रांतीची भडकली ज्वाला, अरे क्रांतीची भडकली ज्वाला, वनवा भडकला आणि भारत खंडाला. अरे नाना पाटील वीर धावून गेला, नाना पाटील वीर धावून गेला.
नाना पाटील वीर धावून गेला,
सिंह गर्जना साताऱ्याला
सिंह गर्जला साताऱ्याला,
आणि धडकी बघा भरली इंग्रजाला. जी जी जी.
धडकी बघा भरली इंग्रजाला, धडकी बघा भरली इंग्रजाला.
भरदार छातीचा वीर, भरदार छातीचा वीर, भरदार छातीचा वीर, मोठा झुंजार वाणी तडफदार. आणि उडी घेतली स्वातंत्र्याच्या समरात, अरे उडी घेतली स्वातंत्र्याच्या समरात. पराक्रम वर्णू कसा मी शब्दात, पराक्रम वर्णू कसा शब्दात. आणि ऐका इतिहास गातो पोवाड्यात जी जी जी.
ऐका इतिहास गातो पोवाड्यात,
सांगली जिल्हा वाळवे तालुक्याला, सांगली जिल्हा वाळवे तालुक्याला येढे मचिंद्राला सिंह जन्मला. अरे एकोणीसशे साला गोदामाई पोटी पुत्र जन्मला. क्रांतीचे तेज सुपुत्राला, अरे क्रांतीचे तेज सुपुत्राला जी जी जी. क्रांतीचे
तेज पुत्राला,
बालपण गेले त्यांचे भक्तीत. माळकरी कुटुंबातील क्रांतिसिंह आमचे नाना पाटील. अरे कुस्तीचा नाद लागला या वीराला. आणि कुस्तीचा नाद लागला धडे तालमीचे जी. नाना पाटील कसे होते म्हणाल? बलदंड छाती, पोलादी कांब मनगट, गरगरीत पोटरी मांड पोटरी मांड. अरे पिळधार शोभला दंड, पिळधार शोभला दंड, गरगरीत पोटरी मांड पोटरी मांड. पावणे सहा फूट उंचीचे नाना पाटील, बलदंड देह असलेले नाना पाटील, लाल बुंद लाल बुंद तगडा जवान. याच वेळेला महात्मा गांधीजींनी क्रांतीची हाक दिली. इंग्रजांना सांगितलं चले जाओ. नाना पाटलांनी इंग्रजांच्या नोकरीला लाथ मारली, नोकरी लाथाडली आणि या स्वातंत्र्याच्या कुंडामध्ये उडी घेतली. क्रांतीचं पेटले कुंड, क्रांतीचं पेटले कुंड, उभारून बंड आणि थोपटून दंड, थोपटून दंड. प्रखर ज्वालामुखी झाला तयार, प्रखर ज्वालामुखी झाला तयार, प्रखर ज्वालामुखी झाला तयार. आणि स्थापन केले प्रति सरकार जी जी स्थापन केले प्रति सरकार. नाना पाटलाने प्रति सरकार स्थापन केलं. जेडी बापू लाड, जेडी बापू लाड, आप्पासाहेब लाड, किसन वीर या वीरांना साथीला घेतलं. आणि काय केलं नाना पाटलांनी? प्रति सरकार केले स्थापन गावागावात जी जी. तुफानी सशस्त्र सेना, तुफानी सशस्त्र सेना केली संघटित जी. दशत बसली गाव गुंडाना, दशत बसली गुंडाना, गाव गुंडाना, गाव गुंडाना, गाव गुंडाना, गाव गुंडाना. दशहत बसली गुंडाना. जे जे सामील होते इंग्रजांना, जे कोणी सामील होते इंग्रजांना, पत्र्या मारल्या त्यांच्या पायाला, त्यांच्या पायाला जी. आणि पत्र्या मारल्या त्यांच्या पायाला, त्यांच्या पायाला जी. अशा लोकांना हुडकून नानांनी पत्र्या मारल्या. अनेकांच्या पोटामध्ये पोटतुडी फुटली. त्यांनी सांगितलं इंग्रजांना, अधिकाऱ्यांना, अरे या नानांचा बंदोबस्त करा, नानांचा बंदोबस्त करा. पकड वारंट नाना पाटलाला, नाना पाटलाला, नाना पाटलाला, पकड वारंट नाना पाटलाला, नाना पाटलाला, नाना पाटलाला, नाना पाटलाला. आणि पोलीस होता टपलेला, अधिकारी होता टपलेला. बातमी दिली, कुणीतरी बातमी दिली, नाना पाटील खेड्यात आलेला, नाना पाटील खेड्यात आलेला, न्हाव्याकडे दाढी करण्याला, न्हाव्याकडे दाढी करण्याला. अधिकाऱ्यांनी ताबडतोब आपला सापळा लावला, न्हाव्याच्या घराला वेढा दिला, न्हाव्याच्या घराला वेढा दिला पोलिसांनी. हातामध्ये आरसा धरलेला, हातामध्ये आरसा धरलेला नाना पाटील ओट्यावर बसला आणि या न्हाव्यानं दाढीला साबण लावला. तोच अधिकाऱ्याने या न्हाव्याच्या घराला वेढा दिला. समोर होता आरसा धरलेला, आरशामध्ये पोलीस दिसला, आरशामध्ये पोलीस दिसला, नाना पाटील बिलंदर कसला, <laughs> नाना पाटील बिलंदर कसला. आपल्या दाढीचा साबण पुसला, न्हाव्याच्या धरलं मानेला, न्हाव्याच्या धरलं मानेला, साबण लावला त्याच्या दाढीला, त्याच्या दाढीला, साबण लावला त्याच्या दाढीला, त्याच्या दाढीला. न्हावी बावचावून गेलं, त्याला काही कळे ना. नाना पाटील, नाना पाटील हा काय प्रकार करताय, माझ्या दाढीला साबण लावला. एवढ्यात अधिकारी आत आले, त्याने पाहिलं काय दिसलं, ज्याच्या दाढीला साबण, ज्याच्या दाढीला साबण तो नाना पाटील, ज्याच्या हातात मस्कारा तो न्हावी. साबण लावला होता न्हाव्याच्या दाढीला. अधिकाऱ्यांनी पकडलं न्हाव्याला आणि काय म्हणतायत, घेऊन गेले पोलीस ठाण्याला. न्हावी लागलं थरथर कापायला, पकडलं की नाही आम्ही तुम्हाला. आता मात्र न्हाव्याला कळून चुकलं की मला का पकडलंय. नाना पाटील समजून आपल्याला पकडलं हे न्हाव्याला कळलं. साहेब तुम्ही चुकला, अहो साहेब तुम्ही चुकला, आणि हा जाम हाती लागला, हा जाम हाती लागला, आणि तुमचा बाप निघून गेला, निघून गेला, तुमचा बाप निघून गेला, निघून गेला. अनेक वेळा नाना पाटलांनी पोलिसांना चकवा दिला, अनेक वेळा नाना पाटील हातावर तुरी देऊन पसार झाले. पुन्हा सांगण्याला एकत्र केलं. दोन सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीस साली तासगावच्या कलेक्टर कचेरीवरती नाना पाटलांनी मोर्चा काढला. जेडी बापू लाड आणि आपल्या सहकार्याने घेतलं. कलेक्टर कचेरीवरता युनियन जॅक खाली उतरला इंग्रजांचा आणि तिथं आपला तिरंगा झेंडा फडकवला. बोला महात्मा गांधी की, आसमंतामध्ये आवाज घुमला. पैशाची गरज होती नानाला, पैशाची गरज नानाला, आणि कुंडलच्या लुटले बँकेला, अहो पगाराच्या लुटले रेल्वेला, आणि धुळ्याचा खजिना लुटला, सेनोलीच्या खिंडीमध्ये गाठला, पाच लाख खजिना लुटला, खजिना लुटला, पाच लाख खजिना लुटला, खजिना लुटला. अशा प्रकारे नानांनी आपली दहशत निर्माण केली. इंग्रजांना इंग्रजांना सळो की पळो करून सोडला. आता मात्र इंग्रजांना विचार करायची वेळ आली, अरे नाना पाटील काय चीज आहे, नाना पाटील काय चीज आहे हे यावेळेला कळलं. अनेकांच्या त्यागातून, अनेकांच्या बलिदानातून नाना पाटलांनी आया बहिणींची आबरू राखण्यासाठी गावगुंडांना सांगितलं होतं, अरे खबरदार खबरदार, माझ्या माय भगिनीच्या इज्जतीला हात घालाल तर हात मुळापासून छाटून टाकला जाईल. सावकारशाहीला नानांनी पायबंद घातला, सावकारशाहीला पायबंद घातला. नाना प्रवेश करताना शटू मारून नाना कुस्तीच्या फडामध्ये महात्मा गांधीजींच्या नावाचा जय जयकार करत असत. नानांनी अनेक तालमी तयार केल्या, गुंडांना बंदोबस्त केला आणि मग मात्र इंग्रज सरकारने पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला या देशाला स्वराज्य दिलं. अशा आमच्या ह्या क्रांती सूर्याचा क्रांती सूर्याचा अस्त झाला सहा डिसेंबर एकोणीसशे शहात्तर साला. सहा डिसेंबर शहात्तर सालाला, डिसेंबरच्या सहा तारखेला शहात्तर साला क्रांती सूर्याचा अस्त झाला, क्रांती सूर्याचा अस्त झाला. मुजरा मानाचा या शार्दुलाला, मानाचा मुजरा शार्दुलाला. नाना तुम्ही पुन्हा यावे जन्मा अंबी शाहीर, बजरंग आंबे शाहीर गातो जाहीर आणि पहाडी सूर आणि क्रांतीवीरांचे पोवाडे गाणार, राष्ट्रसेवेचे पोवाडे गाणार आणि तुंगचा आवाज उत्तुंग जाणार.
तुंगचा आवाज उत्तुंग जाणार, तुंगचा आवाज उत्तुंग जाणार.
बोला भारत माता की, क्रांतिसिंह नाना पाटील की. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.